येलो कलर
दोन हजार पंधराचं मॉडेल, जुनावाला.
नाही ते एम टी पण येते ब्ल्यू कलरची. हा, हातात गिअरवाली.
त्या सगळ्यांनी घेऊन ride ला जायचं नाही तर काय इथं ठेवले.
मामू मामूजी बॉस आणि ओमकारजी रावण आणि विक्रमजी शेठ आणि आकाशजी अण्णा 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 बास रायडर
आहे. मामू बघ, मामू कसे
कुठे कुठे नेतोय? तो सदम्यात है, सदम्यात. वो वो उसका सीन चालू है अभी. वो मेरी से वो प्यार करती है कि नहीं, सीरियस. आकाशच्या घरी कॅमेरामॅन.
गरीब को पानी पिला.
गरीब को पानी पिलाओ.
तुम्हाला. मामू डॉक्टर आहे तिथे.
तू मेरे से प्यार करती है कि नहीं, तू मेरे से प्यार करती है कि नहीं? कसा खाऊ मी?
टाक ना कॅमेरा.
<laughs> माझ्यावरचा खा.
मी का तुझ्यावर? ए विक्रम, विक्रम टँक बॅग घेतोय, स्कूटीच्या चाकावर लाव.
याचा YouTubeचा चॅनल बघू शकता. काय बायकर विकी. सध्या नवीन नवीन उगम होतोय चॅनलचा. माझ्या गाडीची चावी कुठे आहे? मला नाही माहित. ह्या गाडीची कुठे आहे? बघा काय करतोय.
सदा चमके रहने का.
चल धुवूया आज गाड्या सर्व. ए इथे इकडे दे, इकडे दे. चला आज मित्रांनो घोडा घेऊन जाऊ आपण.
मी एंडॉस पण नेतो, म्हणजे काम पण होऊन जाईल.
अरे छोड रे छोड.
गाडी वाटते भारी, एवढी वाटते.
घोडा वाटतो घोडा नुसता.
गाणे हीच घेणार आता.
नाही मी तुम्ही पैसे दिलेत ना की मी ही घेणार.
पण मस्त आहे त्याच्याकडे. अरे सीट एक बार लावली यांनी.
सीट ना इतकी पण नाही आहे ती नरम.
हा गाणे कुठली घेणार तू?
हा कोणती घेऊ कोणती घेऊ?
कुठली घेणार? ऍक्टिवा
हो डुओ डुओ डिओ डिओ हा डिओ हा येल्लो कलर.
पिवळे कलर दोन हजार पंधराचं मॉडेल, जुनावाला,
नाही ते एम ई टी पण येते ब्ल्यू कलरची.
गेअरवाली.
हा हातात गिअरवाली.
त्या सगळ्यांना घेऊन ride ला जायचं मोठ्या. ह्याचं बघ केवढं आहे.
गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो शुभशी सकाळ, दुपार झालेत ऑलमोस्ट, बारा वाजले असतील. आणि ही ओमकार आपली ब्रँड न्यू होती गाडी, ती गाडी. तर आपण सध्या चाललोय, मी होतो ओमकारच्या घरी. म्हणजे आम्ही रात्री विक्रमनी प्लॅन केलेला की विक्रम बोलला भेटूया सर्वांनी, असंच काहीतरी नॉनव्हेज खायचं मन होतं तसं. तर ठीक आहे, मग आलेलो. खर्च ओमकारनी केला थोडा, म्हणजे ओमकार पण बोलला ठीक आहे माझ्याकडे आहेत पैसे तर या. तर मग मस्त रात्री जेवण वगैरे झालं. सकाळी उठलेलो, लेटच उठलेलो अकरा. नितू गेला, त्याची नाटकाची रिहर्सल आहे तर तिकडे गेला तो पार्लर. आणि आता कोण आहे, विक्रम आहे, आकाश आहे, मामू, ओमकार आणि मी. तर आम्ही चाललोय, <laughs> झोपलेलो ओमकारकडे, उठलेलो ओमकारकडे, ब्रश वगैरे केलेला ओमकारकडे, आणि आकाशकडे चाललोय चहा प्यायला. <laughs> मामू मामूजी बॉस आणि ओमकारजी रावण आणि विक्रमजी शेठ आणि आकाशजी अण्णा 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 आकाश भावकी. मी घेतले अंट्रू आपली नवीन, तिथे वरती गाड्या टाकायच्यात आणि ओम्याने घेतली त्याची. हा एंट्रू एंट्रू चल. ऍक्टिवा इझी आहे रे चढवायला एकदम.
कुठे कुठे नेतोय?
नाव आहे ऑप्शन आहे सब तुझे को.
कॅमेरामॅन आलाय, कॅमेरामॅन. कुठे? आकाशच्या घरी. कॅमेरामॅन काय बोलतो बाबा?
मी पण तेच फिरवलं पहिलं. मी मी बघितलं नाही, मी नाही कॅमेरा कॅमेरामॅन.
चला तर मंडळी, मस्त आकाशच्या घरी आहे ना आपलं जेवण झालंय. आकाश भाऊ thank you जेवणासाठी. आकाशच्या घरी. हा, तर ह्या लोकांचं असं चाललंय की रायडिंग गिअर इन्क्वायरी करायची किंवा घ्यायचे का माहीत नाही. विक्रम बोलतो बघूया, पूर्ण सेट बघूया आपण. म्हणजे विक्रमचं ऑलरेडी जॅकेट आहे, तर कार्ड आहे विक्रमकडे. तर विक्रमच मागे लागला की बघूया पूर्ण सेट आपण लागेल, मला पण जायचं ride ला वगैरे. बोललो ठीक आहे. तर मग पहिलं ते अँटॉकचं काम करून घेऊ आणि मग तो सेट बघू. काय बाकी काय निवांत चाललंय, मस्त जेवण झालंय. आणि ठाणा जन्नत जन्नत. हा तीनात नाही काय इकडंच जायचंय का? ला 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 ला. टा रा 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 रा. दिल तो पागल है, दिल दीवाना है. कुठे जाऊन राहिले? तर ओमकारच्या हेल्मेटला वायझर पण लावायचं, तर वायझर तुटलंय, तर विदाऊट वायझर फिरतो. इकडे इकडे बघ ओम्या, तो बघा विदाऊट वायझर.
गरीब को पाणी पिलाव.
गरीब को पाणी पिलाव.
लय ताण आलं तुम्हाला. पाहिजे का तुला?
नको, कसं पिऊ आता? <laughs> नको राहून दे. कसं खाऊ मी?
टाक ना कॅमेरा.
<laughs> माझ्यावरचं खा.
मी का तुझ्यावर
एक सीताफळ घे आकाश, एक सीताफळ घे. अबे तुम्ही सर्वातलं खाऊन बघणार थोडं थोडं. नानाचे टांगरे.
ठेवतो
हे सीताफळ घे एक मस्त पैकी पिकलेला. वो क्या वो अ, बा, बाबू वो सीताफल गो गोड रहने रहेगा ना? गोड मिलेगा ना गोड सीताफल? हाँ मीठा है ना? हाँ हाँ गया म्हणजे.
नाही, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, <laughs> बघितलं मी.
मागशील ना.
Sunshine gear. चला,
आणि वाट्या पण आहे.
हे बघ, तुला हे बघतोयस ना तू?
लेवल टू ना?
लेवल टू माहित नाही, पण हे बघतोयस ना रायनॉक्सचं तू?
लेवल थ्री ड्रॉप मध्ये भेटते.
रायनॉक्स, रायनॉक्स हो, रायडाचं घ्यायचं. हे बघ, हे पण छान आहे.
हम्म, तुझ्या गाडीवर नाही, पण ह्याला काय नाही होणार ते. त्याला चेस्ट आहे.
हे लेडीज आहे पण हे हे <laughs> मामू लेडीज बघतोय.
कुठले? <laughs> तुला चांगलं वाटतं, लेडीज आहे.
तुला बघतोय, तू लेडीज आहेस ना?
हे बघ, क्रिकेट खेळायला कामाला येईल आपल्याला.
नाही नाही नाही, हे नाही, हे नाही, हे नाही काय पाहिजे.
क्रिकेट घे ना. क्रिकेट खेळायला कामाला येईल आपल्याला मामू.
घे तू, चेंज केलं ते वायझर. हे बघ, हे पण मस्त आहे एस एम केचं. मस्त आहेत रे हेल्मेट वगैरे.
टँक बॅग घेतो.
कितीला येते ती?
थोडं चाकावर लाव. ए विक्रम, विक्रम, टँक बॅग घेतोय, स्कूटीच्या चाकावर लाव.
अजून दाढी वाढवून
पटणार नाही ना मला, त्याच्यापेक्षा मोठी पाहिजे मला.
मस्त आहे ना. अजून मोठी. हे बघ, पेट्रोलचे टँक घेऊन टाक ना.
तिच्या गाडीला आहे ना, तुम्हाला हेच आहे वाटतं.
माडीचा can
petrol tank
माडीच्या माडीच्या गो पाठीमागे.
त्याला विचार ना बाबा, जेंट्स कुठे आहे?
लेडीज ह्या चेस्ट आहे म्हणजे लेडीज ना.
हा
चेस्ट आहे याला.
काय चेस्ट ब्लॅक हा वाला आहे ना, इथे लॉक येतो ना, हा हा पूर्ण तो तुटलाय. नाही ना, तुटलाय, मी पाडलंय त्याला, मीच तोडलंय त्याला.
तिथून
नाही निघणार तो.
पाईपलाईनिंग बॅन करणार, कारण की ते नाहीतर ते स्टोरवर ढकलतात, तर ते आम्ही नाही मॅनेज करू शकणार.
हा बघा, हा आहे ना, हा हा वाला, हा हा हे पूर्ण येतं इथपर्यंत. हे लॉक असतं ना इथून, तो वाला सुटला. हे चेंज करायचं, ते पण चेंज करा.
हा, नाहीतर तो ढकलायचा अंदर, कारण की असे लोक पण आहेत.
ते बघा, ह्या साईडला बघा.
मग त्यांना पहिले सांगा, मी इंटरकॉम लावणार, तर हे थोडंसं दाबलं जाणार आहे.
तर घालून बघताय जॅकेट सध्या. मी ट्राय केला अगोदर, आपले साहेब घालून बघतायत. आस काय मान नाही खाली होतं, हेल्मेट पडेल. हेल्मेट पकडू. हे बघ, हे क्लिप आहेत ना इथं. चेन लावा त्याच्या पण.
रमेश पण होतोय रे. हम्म? रमेश चांगलं वाटतंय. दोन घे. पाच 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 पाहिजे सगळ्यांसाठी.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अशारा बास रायडर.
हा वाटतो, हा वाटतो कोणतरी हाय आता. मामू बघ.
मामू कसं आहे? चांगला वाटतंय मामू, घेऊन टाक.
मग आवडलं काय?
मामू मामू डॉक्टर आहे सध्या.
तू मेरे से प्यार करती है की नहीं? तू मेरे से प्यार करती है की नहीं? आकाश कुठे गेला?
तिकडे बिझी आहे.
तो तो सदम्यात है, सदम्यात. वो वो उसका सीन चालू है अभी. वो मेरे से वो प्यार करती है की नहीं?
ब्रेकअप
सीरियस सीरियस मैन. बाल देख, बाल देख उसकी.
मामू इकडे बघ. पाणी प्यायचं. काय म्हणतो ना, हायड्रेशन पाणी घेतलं, पाणी घेत थोडं दिवसांना आधी नाही.
तुम्ही आता स्पॉन्सर करणार तर घेणारच मी. जसं गोप्रो तुम्ही स्पॉन्सर केला आपल्याला,
एकदा पण पैसे दिले नाही आपण.
गोप्रो स्पॉन्सर केला.
कडक आहे हा, कडक आहे.
हा बस, ओम्याने जॅकेट घेतलं हे. ते सध्या पडून आपल्याकडेच असेल, आणखी ओमकार कुठे ride ला जात नाही. तो ride ला जात नाही, पण त्याला अशी सामान घ्यायची खूप हे आहे, म्हणजे आवड आहे.
खास आहे,
आणि भाऊ मस्त की कमवतोय पण, तर म्हटलं घेऊन टाकला.
साहेब खास आहे.
किती? चार चार हजार ना?
हा, चार हजार बोलले.
चार हजार. साहेब पण घालून बघता येता. आणि तुम्ही याचं युट्यूबचं चॅनल बघू शकता, काय बायकर विकी. बस सध्या नवीन नवीन उगम होतोय चॅनलचा,
ब्लॅक काय झालं, उठून दिसतो आपल्याला, तोंडाला सूट होतोय ब्लॅक.
है ना?
फिक्स आहे, फिक्स करून टाक.
फिक्स सिरियस मॅन. बाल देख, बाल देख उसकी.
पाणी प्यायचं. काय म्हणतो ना, हायड्रेशन पाणी घेतलं, पाणी घेत थोडं दिवसांना आधी नाही.
तुम्ही आता स्पॉन्सर करणार तर घेणारच मी. जसं गोप्रो तुम्ही स्पॉन्सर केला आपल्याला,
एकदा पण पैसे दिले नाही आपण.
गोप्रो स्पॉन्सर केला.
कडक आहे हा, कडक आहे.
हा बस, ओम्याने जॅकेट घेतलं हे. ते सध्या पडून आपल्याकडेच असेल. आणखी ओमकार कुठे ride ला जात नाही. तो ride ला जात नाही, पण त्याला अशी सामान घ्यायची खूप हे आहे, म्हणजे आवड आहे.
खास आहे
आणि भाऊ मस्त की कमवतोय पण, तर म्हटलं घेऊन टाकला.
साहेब, खास आहे.
किती? चार चार हजार ना?
हा, चार हजार बोलले.
चार हजार. साहेब पण घालून बघता येता. आणि तुम्ही याचं युट्यूबचं चॅनल बघू शकता, काय बायकर विकी. बस सध्या नवीन नवीन उगम होतोय चॅनलचा,
ब्लॅक काय झालं, उठून दिसतो आपल्याला, तोंडाला सूट होतोय ब्लॅक.
है ना?
फिक्स आहे, फिक्स करून टाक.
फिक्स.
सेम सेम फोटो काढ.
चला, ओमकारचं जॅकेट घेतलेलं आहे आपण. सध्या मी घातलंय, आता तुम्हाला दाखवू कसं. हा थंबनेल मधला फोटो मध्ये बघितलं असेल. चला निघायचं.
चल चल.
हा, फोर हंड्रेड आहे ना? वाटत नाही पण फोर हंड्रेड.
कलर मस्त वाटतो तो. आता हे जॅकेट आहे ना ओमकारकडे असेल, पण जेव्हा मला ride ची गरज आहे किंवा मी कुठे जाणार आहे तर ओमकार आपल्याला देणार. बस इज्जत आहे.